किती कचरा केलाय.
अगं सौम्या, तू काय करतेस?
काय? अगं मी कचरा उचलतीये.
अगं पण कचरेवाली आहे ना, तू का?
अगं तूच तर बोललेली की आपलं जग, परिसर सगळं स्वच्छ ठेवायचं म्हणून.
अच्छा, हो, ते स्वच्छ ठेवलं तर आपला देशसुद्धा स्वच्छ राहील ना?
हा.
शहाणी आहेस ग तू.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव Saumya गौरव yawalkar. मी इयत्ता पहिलीत शिकते. नुसतं चांगला sandesh चालत नाही काही. परिसर स्वच्छ ठेवाल तर देशही स्वच्छ राहील. चला सुरुवात आपल्या घरापासून करूया. उत्तम आरोग्यासाठी paryavaran स्वच्छ ठेवूया.